नमस्कार, साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मंत्री श्री जयकुमार गोरे आणि तुषार खरात यांच्या दोघांच्यामधील वाद हा आपल्या सर्वांना माहीतच आहे. परंतु हे सर्व घडत असताना IQ माहिती हे मंत्री साहेबांना मिळाली आणि असा ठपका माननीय न्यायालयाने ठेवलेला आहे आणि पत्रकार तुषार खरात यांना 50,000 रुपयाचा जामीन मंजूर करून त्यांना जामिनावरती सोडण्यात आलेलं आहे. तर नक्की हे काय होतं प्रकरण आपण पाहूयात. तर एकतर्फी बातम्या छापल्याचा आरोप आणि त्यानंतर खंडणी व बदनामीचं प्रकरण अशा प्रकारचे गुन्हे हे दहिवडी पोलीस स्टेशनला तुषार खरात यांच्या विरोधामध्ये दाखल करण्यात आले होते. त्यानंतर खरात यांना 19 मार्च 2025 रोजी अटक करण्यात आली होती. त्यानंतर तुषार खरात यांनी जामिनासाठी अर्ज केला व मला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात येत आहे असंही त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलं होतं. तर यानंतर भाजपचे मंत्री श्री जयकुमार गोरे यांनी IQ माहितीवर खंडणीचा आरोप केला असा ठपका ठेवत वळंजू अतिरिक्त सत्र न्यायालयाने पत्रकार तुषार खरात यांना जामीन मंजूर केलेला आहे. तर अशा प्रकारचे हे जामीन मंजूर झाला. जामीन मंजूर झाला त्यानंतर खंडणीसाठी खरात यांच्यासोबत कधी बैठक झाली, फोनवर कधी संभाषणे झाली याची अचूक माहिती देण्यात आली नाही. असे काही संभाषण झाले असते तर तपास अधिकाऱ्यांनी त्याचा तपास तपशील सादर करणे हे अपेक्षित होते. हा तपशील सादर झालेला नाही असं न्यायालयाचं म्हणणं आहे. त्यानंतर अतिरिक्त सत्र न्यायाधीश राजेंद्र हुद्दार यांनी खरात यांना 50,000 रुपयाचा सशर्त जामीन मंजूर केलेला आहे. तर नक्की आरोप काय होते, आपण आरोप आधारहीन असल्याचं कोर्टाचं मत होतं. खंडणी, बदनामी यासह पत्रकार खरात यांच्यावर करण्यात आलेले आरोप प्रथमदर्शी आधारहीन असल्याचे स्पष्ट होत आहे. या आरोपावर विश्वास ठेवावा असे कोणतेही कारण तूर्त नाही असे देखील न्यायालयाने नमूद केलेले आहे. त्यानंतर फाशी जन्मठेपेचा गुन्हा नाही, फाशी किंवा जन्मठेपेची तरतूद असलेला गुन्हा पत्रकार खरात यांनी केलेला नाही, त्यामुळे त्यांना कारागृहात ठेवणे योग्य ठरणार नाही असेही न्यायालयाने नमूद केलेले आहे. तर पत्रकार तुषार खरात आणि मंत्री श्री जयकुमार गोरे यांच्यामधील नक्की वाद याविषयी आपणाला काय वाटतं, हे आपलं मत हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि आपण साथी न्यूज चॅनलचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद.